वेलकम टू पायर्स अमेझिंग व्लॉग ह्या वर आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण मऊ लुसलुशीत असा शिरा पाहणार आहोत व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका तर चला रेसिपीला सुरुवात करूया दोन चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं तूप चांगलं गरम करून घ्यायचं तूप गरम झालं की त्यावर एक वाटी रवा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा रवा असा खरबूज भाजून घ्यायचा आणि त्यावर काही ड्रायफ्रूट्स टाकायचे जे काही तुमच्याजवळ असतील ते ड्रायफ्रूट टाकू शकतं काजू बदाम बेदाणे पिस्ता पिस्ता आणि चारोळी हे सर्व आपण रव्याबरोबरच बरोबरच भाजून घेणार आहोत मग शिरा खायला खूपच छान लागतो मध्ये मध्ये आता याच्यामध्ये साखर टाकायची एक वाटी साखर वट्या पाणी असे दोन वट्या पाणी टाकायचं तुम्हाला हवं असतं तर तुम्ही एक वाटी दूध एक वाटी पाणी असंही करू शकता किंवा दोन वाट्या पाणी किंवा दोन वाट्या दूध असंही करू शकता गोडाचा पदार्थ म्हटला की त्याच्या चिमुळभर हे मीठ असं हे चिमुटभर मीठ टाकायचं मिठाने गोडाची अप्रतिम होते आता ह्याला झाकण लावून दोन मिनटं शिजवून घेऊया आता असं आपण झाकण उघडून बघायचं व्यवस्थित असं त्याला पूर्ण असं हलवून घ्यायचं शिऱ्याला जेवढी चांगली वाफ लागेल तेवढा मौसूद असा शिरा बनतो असं अधूनमधून आपण शिरा हलवून घ्यायचा कि ला हे बघा किती छान असा शिरा झालेला आहे व्यवस्थित मऊ होईपर्यंत शिजवून घेतलेला आहे आता आपण ह्याला मी ह्याची प्लेटिंग करून तुम्हाला दाखवते आता आपला हा शिरा झालेला आहे आता मम्मी ह्याची प्लेटिंग करून घेत आहे मम्मीजवळ असा एक साचा होता त्याच्यामध्ये मम्मीने शिरा भरलेला आहे आणि आता ह्याची प्लेटिंग करून घेत आहे मम्मी बघा अशा प्रकारे मम्मीची प्लेटिंग झालेली आहे अशा प्रकारे आपला शिरा पण झालेला आहे मैत्रिणींनो तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये बाय बाय